सहा जण.
अच्छा, एक आतून आलाय.
नाही नाही, तेच शेवटचा.
खेड तालुक्यातील बहुळ गावात मध्यरात्री दरोडेखोरांनी धुमाकूळ घालून एका कुटुंबाला चाकूच्या धाकावर ओलीस धरले. वृद्धांना धमकावून दागिने आणि रोकड लुटल्यानंतर तरुण दाम्पत्याने प्रतिकार करताच चोरट्यांनी त्यांच्यावर थेट चाकूने जीवघेणा हल्ला चढवला. यात कुटुंबातील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. दरोडेखोरांचे काही CCTV footage समोर आले असून त्यावरून तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण बहुळ गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जयराम लक्ष्मण वाडेकर, वय 67, हे आपल्या कुटुंबासोबत बहुळ गावातील फुलसुंदर वस्ती येथे राहतात. त्यांच्या कुटुंबात पत्नी शालन, वय 65, मुलगा अशोक, वय 35, सून उज्ज्वला, वय 32 आणि दोन लहान नातवंडे आहेत. जयराम वाडेकर शेती करतात, तर त्यांचा मुलगा अशोक येथील कंपनीत नोकरी करतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी 23 फेब्रुवारी 2025 रोजी अशोक आणि उज्ज्वला हे शिवनेरी येथे दर्शनासाठी गेले होते. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ते घरी परतल्यानंतर कुटुंब जेवण करून झोपले. मध्यरात्री अचानक 5-6 दरोडेखोर यांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. झोपलेल्या जयराम वाडेकर यांना अचानक पत्र्याच्या पेटीचा आवाज आल्यानं जाग आली. त्यांनी पाहिले असता 20 ते 25 वयोगटातील एक दरोडेखोर हातात चाकू घेऊन त्यांच्याजवळ बसला होता. गप्प रहा, नाहीतर चाकू भोसकतो, अशी धमकी दिली. चोरट्यांनी शालन वाडेकर यांच्या अंगावरील दागिने हिसकावले. दरम्यान जयराम आणि शालन यांच्या अंगावरील दागिने काढून घेतल्यावर त्यांनी आपला मोर्चा अशोक आणि उज्ज्वला यांच्या बेडरूमकडे वळविला. त्यांच्याही बेडरूमचा दरवाजा तोडत आत प्रवेश केला. आवाजामुळे अशोक आणि उज्ज्वला यांना जाग आली. त्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करताच चोरट्यांनी दोघांच्या पोटात थेट चाकू भोसकला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दाम्पत्याने मदतीसाठी आरडाओरड केली. त्यावेळी शालन वाडेकर यांनी मुलाला व सुनेला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र चोरट्यांपैकी एकाने त्यांना लाकडी दांडक्यांनी जबर मारहाण केली. यामध्ये चोरट्यांनी 1,32,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 12,000 रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. हल्ल्यानंतर चोरटे पळून गेले. जाताना त्यांनी घराची बाहेरून कडी लावून घेतली. या धक्कादायक घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच चाकण पोलिसांसह पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दरोडेखोरांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहेत. काही CCTV footage हाती आली असून त्यावरून तपास सुरू आहे.
निघाले लेंडरागत निघाले बघा.
अयो.
सहा जण.
अच्छा, एक आतून आलाय.
नाही नाही, तेच शेवटचा.
वावरात गेले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.